जय शिवराय मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील किल्ले भास्करगड, त्याचं दुसरं नाव आहे बसगड, या ठिकाणी आलेलो आहोत. समोर दिसत आहे किल्ले भास्करगड. राजा शिवछत्रपती परिवार पुणे विभाग आणि नाशिक विभाग संयुक्त मोहीम आहे. या मोहिमेत किल्ले भास्करगडावरती दुर्गसंवर्धनाचं कार्य करणार आहोत आणि त्याचबरोबर किल्ले भास्करगडची व्हिडिओ आपला छत्रपतींचा मावळा श्री बगडे सर या यूट्यूब चॅनलवरती आपण देणार आहोत. तर किल्ले भास्करगड इतिहास जाणून घेऊ आणि दुर्गसंवर्धनाचं कार्यही या ठिकाणी करणार आहोत आपण. 22 मार्चला रात्री 10:30-11 वाजता पुण्यातून आम्ही किल्ले भास्करगडच्या मोहिमेसाठी निघालो. पुण्यातून दुर्गसंवर्धन कार्यासाठी निघालेले हे दुर्गसेवक पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरती असलेले आमच्या सर्व दुर्गसेवकांना घेऊन निघालेली बस सकाळी 6:30-7 वाजता किल्ले भास्करगडच्या परिसरामध्ये पोहोचली. समोर आपल्याला दुर्ग हरिहर हा या ठिकाणी दिसत आहे. मोहिमेत सहभागी झालेले नाशिक आणि पुणे विभागाचे दुर्गसेवक. महादेव महादेव. सकाळी 7:30 वाजता किल्ले भास्करगडाकडे दुर्गसंवर्धन कार्यासाठी मार्गस्थ झालो. मार्गामध्ये दगडांवरती अशा खुणा केलेल्या आहेत, नवीन पर्यटकांना मार्ग सापडावा यासाठी. किल्ले भास्करगड हा त्र्यंबकेश्वर या डोंगर रांगेवरती आहे. किल्ले भास्करगडची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणतः 3500 फूट एवढी आहे. भास्करगडावरून समोरील बाजूस नागफणी कडा आणि दुर्ग हरिहर या ठिकाणी दिसत आहे. किल्ले हरिहर हा भास्करगडापासून केवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ले भास्करगडाचे पुणे शहरापासूनचे अंतर साधारणतः 250 किलोमीटर, तर नाशिक शहरापासूनचे आणि इगतपुरी या शहरापासूनचे अंतर साधारणतः 50-50 किलोमीटर एवढे आहे. तर मुंबईपासूनचे अंतर 160 ते 165 किलोमीटर आहे. किल्ले भास्करगडाच्या जवळील गाव आहे डहाळेपाडा आणि निरगुडपाडा. किल्ले भास्करगड हा गिरिदुर्ग प्रकारात येत असून चढाईची श्रेणी याची मध्यम आहे. पार्किंगपासून किल्ल्याच्या या कड्यापर्यंत पोहोचण्यास साधारणतः 1 तासाचा वेळ लागतो.
मोहिमेत सहभागी झालेले काही दुर्गसेवक बंधू. या कड्याच्या उजव्या बाजूस असलेल्या वाटेने आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे चाललेलो आहोत. जीवनाचा हा प्रवास जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत गड किल्ल्यांच्या सानिध्यात आणि दुर्गसंवर्धन कार्यात व्यस्त असावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गडावर येणाऱ्या पर्यटकांना योग्य दिशा सापडावी, मार्ग सापडावा यासाठी मार्गदर्शक खुणा करताना दुर्गसेवक. कड्यामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेली गुहा. पार्किंगपासून साधारणतः 1.5 तासाचा प्रवास करून आता आपण गडाच्या पहिल्या पायरीपाशी पोहोचलेलो आहोत. भास्करगडाचे मुख्य प्रवेशद्वार आणि दगडात खोदलेल्या सर्पिलाकार आकाराच्या पायऱ्या ह्या एकाच दगडात कोरलेल्या आहेत. हे या गडाचे अतिशय महत्त्वाचे असे वैशिष्ट्य आहे. किल्ले भास्करगड 13व्या शतकात देवगिरीच्या यादवांच्या काळात बांधला गेला. इसवी सन 1279 ते 1308 या काळात किल्ले भास्करगड यादवांच्या ताब्यात होता. किल्ले भास्करगडाचा हा पायरी मार्ग काही वर्षांपूर्वी दगड आणि मातीने बुजलेला होता. तिथं तुम्हाला मार्किंग दिसेल. राजा शिवछत्रपती परिवाराच्या नाशिक विभागाच्या दुर्गसेवकांनी या किल्ल्यावर अनेक वर्षांपासून कष्ट घेऊन हा पायरी मार्ग आणि प्रवेशद्वार आपल्या सर्वांसाठी खुलं केलेला आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळानंतर हा किल्ला बहमनी सल्तनतच्या आधिपत्याखाली होता आणि त्यानंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात गेला होता. निजामशाही बुडाल्यानंतर किल्ले भास्करगड मुघलांच्या ताब्यात होता. आपल्याला आता समोर दिसत असलेल्या दोन फोटोवरतून कळेल की या ठिकाणी दुर्गसंवर्धन कार्य होणे का गरजेचे आहे. काही वर्षांपूर्वी पूर्णपणे दगड आणि मातीने बंद झालेले प्रवेशद्वार दुर्गसेवकांच्या अथक परिश्रमानंतर आता खुले झालेले आहे. ज्या प्रवेशद्वारातून झोपून जावे लागत होते त्या प्रवेशद्वारातून आज आपण ताट मानेने आतमध्ये प्रवेश करू शकतो. ते केवळ आणि केवळ राजा शिवछत्रपती परिवाराच्या दुर्गसेवकांच्या कार्यामुळे. इसवी सन 1629मध्ये शहाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशाहीविरुद्ध बंड केले. त्यावेळी मुघलांच्या ताब्यात असलेला किल्ले भास्करगड हा शहाजी महाराजांच्या ताब्यात आला. शत्रूशी झुंज देणारे गडाचे प्रवेशद्वार, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील शिवमंदिरी नतमस्तक. 1633 नंतर किल्ले भास्करगड पुन्हा एकदा मुघलांच्या ताब्यात गेला होता.
प्रवेशद्वाराची ही आतील बाजू, आतील बाजूला पहारेकरांच्या देवड्या या ठिकाणी दिसत आहेत. प्रवेशद्वारापासून आपण साधारणतः 15 ते 20 मिनिटांमध्ये किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचतो. गडावर 4 ते 5 पाण्याची टाकी आहेत. दगड आणि मातीने ते पूर्णपणे बुजले होते. आजच्या दुर्गसंवर्धन मोहिमेमध्ये पाण्याच्या टाक्यामधील दगड व माती बाजूला काढणे आणि पायरी मार्गात असलेले दगड व्यवस्थित ठेवण्याचे काम करण्यात आले. रात्रभर प्रवास करून 1.5 तासांचं चालण्याचं काम करून आल्यानंतरही 4.5 ते 5 तास ही दुर्गसंवर्धन मोहीम चालू होती. पायरी मार्गाचे संवर्धन कार्य करताना दुर्गसेवक आणि त्याचबरोबर पायरी मार्गाचं सर्पिलाकार आकाराचं हे ड्रोनद्वारे घेण्यात आलेलं सुंदर असे दृश्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले रायरेश्वरावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतर जवळपास 25 वर्षांनी नाशिक जिल्ह्यातील किल्ले भास्करगड हा स्वराज्यात आला होता. गडावरील छोटेसे हे पाण्याचे टाके जणू काही संवर्धनाच्या प्रतीक्षेत दुर्गसेवकांची वाट पाहत आहे. इसवी सन 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी भास्करगड मुघलांविरुद्ध लढून स्वराज्यात सामील करून घेतला. 1670 ते 1688 या कालावधीमध्ये किल्ले भास्करगड स्वराज्यात होता. 1688मध्ये पुन्हा एकदा किल्ले भास्करगड हा मुघलांच्या ताब्यात गेला. गडावर असलेले श्री मारुतीचे हे अवशेष रूपात असलेले हे मंदिर. इसवी सन 1730मध्ये कोळी समाजाने बंड करून किल्ले भास्करगड अगोदर स्वतःच्या ताब्यात घेतला आणि त्यानंतर स्वराज्यात सामील केला. गडावर वाड्याचे असलेले हे अवशेष. अनेक गडांवर असे वास्तूंचे अवशेष आपणास पाहण्यास मिळतात. त्याच प्रकारचे हे वास्तूचे अवशेष. या वास्तूंच्या अवशेषांकडे पाहिल्यावर असं वाटतं की खरंच छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये स्वराज्यामध्ये या गडाचे वैभव किती वेगळं आणि प्रसन्न असेल.
इसवी सन 1818पर्यंत किल्ले भास्करगड हा स्वराज्यात होता. इसवी सन 1818मध्ये किल्ले भास्करगड हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. सकाळी साधारणतः 7:30-8 वाजता दिसणारा किल्ले हरिहर आणि आता साधारणतः 1:30 ते 2 वाजता दिसणारा किल्ले हरिहर समोर दिसत आहे. याही पाण्याच्या टाक्यांचे संवर्धन कार्य सुरू आहे. लवकरच हे पाण्याची टाकी मोकळा श्वास घेतील. इथेही काही वास्तूचे अवशेष या ठिकाणी दिसत आहेत. इसवी सन 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर किल्ले भास्करगड स्वतंत्र भारतात सामील झाला. समोरील बाजूस गडाची तटबंदी होती, परंतु सध्या पूर्णपणे ती तटबंदी पडलेली आहे. आजच्या दिवसाचे दुर्गसंवर्धन कार्य संपन्न करून परतीच्या मार्गावर पार्किंगपाशी करण्यात आलेली भोजन व्यवस्था. 4:30 ते 5 वाजता परतीच्या मार्गावरती असलेले सर्व दुर्गसेवक. परतीच्या मार्गावर असताना किल्ले हरिहर पुढच्या वेळी माझ्याकडे या असे जणू काही खुणवत होता. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. आपणास ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.